नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर प्रधानमंत्री विद्यालक्ष्मी योजना नेमकी काय आहे, तुम्ही या योजनेचा कसा लाभ घेऊ शकता, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता प्रधानमंत्री विद्यालक्ष्मी योजना काय आहे व या योजनेचा आपण कशा पद्धतीने लाभ घेऊ शकतो ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, PM Vidyalakshmi education loan Yojana 2024. प्रधानमंत्री विद्यालक्ष्मी योजना ही भारत सरकारने आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी व महत्त्वाची योजना आहे, म्हणजे गव्हर्नमेंट स्कीम फॉर स्टुडंट. या योजनेचा उद्देश हे आर्थिक कारणामुळे शिक्षण अर्धवट सोडणाऱ्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी आवश्यक असणारे आर्थिक सहाय्य पुरवणे हा आहे. बघा, प्रधानमंत्री विद्यालक्ष्मी योजना नेमकी काय आहे? या योजनेअंतर्गत विद्यार्थी उच्च शिक्षणासाठी कोणत्याही हमीशिवाय बँक आणि वित्तीय संस्थांकडून 10 लाख रुपयापर्यंतचे कर्ज घेऊ शकतात. 7.5 लाख रुपयापर्यंतच्या कर्जावर 75% क्रेडिट गॅरंटी ही सरकारकडून दिली जाते. ज्या विद्यार्थ्यांचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न 4.5 लाख रुपयांपेक्षा कमी आहे त्यांना कर्जावरील व्याजावर संपूर्ण अनुदान मिळते. वार्षिक उत्पन्न 8 लाख रुपयांपर्यंत असणाऱ्या कुटुंबातील विद्यार्थ्यांना 10 लाख रुपयापर्यंतच्या कर्जावर 3% व्याज अनुदान मिळते. प्रधानमंत्री विद्यालक्ष्मी योजनेसाठी अर्ज कसा करावा? बघा, प्रधानमंत्री विद्यालक्ष्मी योजनेसाठी अर्ज करण्यासाठी विद्यार्थ्यांनी या योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट देणे आवश्यक आहे. बघा, ही जी साईट आहे, वेबसाईट आहे, तुमच्या समोर आहे. या वेबसाईटवरून विद्यार्थी सहजपणे ऑनलाईन अर्ज करू शकतात आणि आवश्यक असलेल्या सर्व मार्गदर्शक सूचनांची माहिती मिळवू शकतात. या प्रधानमंत्री विद्यालक्ष्मी योजनेचे फायदे बघा, कोणत्याही हमीशिवाय कर्जाची उपलब्धता, क्रेडिट गॅरंटी आणि व्याजावर अनुदान, उच्च शिक्षणासाठी आर्थिक मदतीचा मोठा स्रोत, ज्यामुळे आर्थिक अडचणीमुळे शिक्षण हे अर्धवट राहू नये. प्रधानमंत्री विद्यालक्ष्मी योजना ही आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना शिक्षण पूर्ण करण्यासाठी एक महत्त्वाचा पर्याय या ठिकाणी उपलब्ध करून देते. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी प्रधानमंत्री विद्यालक्ष्मी योजना आहे ही नेमकी काय आहे आणि तुम्ही या योजनेचा कसा लाभ घेऊ शकता याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.